नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मंगळवार दिनांक 27 मे 2025 साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. ॲक्च्युली आजचा हा दिवस जो आहे हा माझ्यासाठी, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलसाठी तसंच दैनंदिन विश्लेषण ह्या मालिकेसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. याचं कारण असं आहे की 6 जून 2022 रोजी आपण दैनंदिन विश्लेषण ही मालिका सुरू केली होती आणि ह्या मालिकेमध्ये आपण दररोज संध्याकाळी दुसऱ्या दिवशीचं विश्लेषण, दुसऱ्या दिवशीसाठीचं मार्केट विश्लेषण करत असतो आणि जवळजवळ आता ह्याला 3 वर्ष पूर्ण होत आलेली आहेत. आणि मला सांगायला आपल्याला अतिशय आनंद होतोय की कालच आपण दैनंदिन विश्लेषण ह्या मालिकेचे 800 भाग पूर्ण केलेत आणि आजचा हा 801वा भाग तुमच्या पुढे सादर करत असताना मला अतिशय आनंद होतोय. मात्र त्याचबरोबर मला एक गोष्ट प्रामाणिकपणे कबूल करायची आहे, ती म्हणजे मागच्या 3 वर्षात मी जास्तीत जास्त जे सातत्य राखण्याचा प्रयत्न केला याचं निव्वळ आणि निव्वळ श्रेय आपल्या सर्वांनाच आहे. कारण आपल्यापैकी जे नियमित सदस्य आहेत हे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या व्हिडिओला लगेचच लाईक करतात आणि व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही सूचना असतील, प्रश्न असतील, शंका असतील तर त्या संदर्भात एखादी छानशी कमेंट अवश्य लिहितात आणि तुमच्या ह्याच कृतीमुळे मला रोजच्या रोज प्रेरणा मिळत असते आणि मी रोजच्या रोज तुमच्यासाठी दैनंदिन विश्लेषण मालिकेतले व्हिडिओ घेऊन येत असतो आणि त्यामुळेच आपले 800 भागांचा हा टप्पा पूर्ण झालेला आहे. आणि मला अशी खात्री आहे की तुम्ही ShareMarket मराठीवरचं दैनंदिन विश्लेषण ह्या मालिकेवरचं हे जे प्रेम आहे ते इथून पुढे सुद्धा असंच चालू ठेवाल आणि त्यानिमित्तानं मी तुम्हाला खात्री देऊ इच्छितो की इथून पुढे सुद्धा आपण दैनंदिन विश्लेषण ह्या मालिकेत वेगवेगळ्या पद्धतीनं मार्केटचं विश्लेषण कसं करायचं असतं याची माहिती घेतच राहू. तर पुन्हा एकदा आपल्या सर्वांना खूप खूप धन्यवाद देतो आणि आता आपल्याला आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. मात्र ह्या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला दोन गोष्टींची आठवण करून द्यायची आहे. त्यामधली पहिली म्हणजे आपल्या ॲपबाबत. तुम्हाला माहितीच आहे की ShareMarket Marathi या आपल्या प्लॅटफॉर्मचं आपण आता एक अँड्रॉइड ॲप बनवलेलं आहे आणि मला तुम्हाला विचारायचं आहे की तुम्ही ते ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल केलंय का?
जर तुम्ही अजूनही शेअर मार्केट मराठीचं हे ॲप तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून इन्स्टॉल केलं नसेल तर आजच ते ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करा, कारण इथून पुढे आपण ShareMarket Marathi ह्या प्लॅटफॉर्मवरच्या सर्व सुविधा या ॲपच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करत आहोत. तर त्यामुळे ते ॲप तुम्हाला लवकरात लवकर डाउनलोड करायचं आहे. त्याची लिंक तुम्हाला कुठे मिळेल तर ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे आणि त्याचसोबत या व्हिडिओच्या कमेंटमध्ये पहिली जी कमेंट आहे ती कमेंट म्हणजे ज्याला मी पिन करून ठेवलेलं आहे त्या कमेंटमध्ये सुद्धा शेअर मार्केट मराठीचं ॲप डाउनलोड करायची लिंक आहे. दोन लिंक दिलेले आहेत, कोणत्याही एका लिंकनं तुम्ही ते ॲप डाउनलोड करू शकता. मला अशी खात्री आहे की हा व्हिडिओ बघणारा प्रत्येक जण ते ॲप लवकरच आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून इन्स्टॉल करेल. आता आपण पुढे जाऊया आणि मला तुम्हाला दुसरी आठवण करून द्यायची आहे, ती म्हणजे लाईव्ह मार्केट सेशन बाबत. आज आपल्याला सर्व सदस्यांसाठी लाईव्ह मार्केट सेशन झालं. आता मंगळवारी म्हणजे उद्या 27 मे 2025 रोजी प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्स सदस्यांसाठी लाईव्ह मार्केट सेशन असणार आहे आणि हे स्पेशल लाईव्ह मार्केट सेशन फक्त प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्सच्या सदस्यांसाठी आहे. आजचं सेशन सर्वांसाठी होतं, उद्याचं ह्या दोन कॅटेगरीमधल्या सदस्यांसाठी असेल आणि बुधवारचं सेशन जे असणार आहे 28 मे 2025चं, हे सेशन पुन्हा एकदा सर्व सदस्यांसाठी लाईव्ह असणार आहे. तर ह्यामध्ये आपल्याला एक गोष्ट आता अगदी व्यवस्थित लक्षात आली असेल, ती म्हणजे एक दिवस आड सर्व सदस्यांसाठी लाईव्ह सेशन असतं आणि प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्स मधल्या सदस्यांसाठी दररोज आपल्याला लाईव्ह सेशन असतं. आता हे जे सेशन्स असतात ह्यांची वेळ आपल्याला फिक्स आहे. सेशनची वेळ सकाळी 9 ते 10:30 अशी आहे. उद्याच्या सेशनची जी लिंक आहे ती प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्सच्या सदस्यांसाठी जे ग्रुप आहेत त्यामध्ये शेअर केली जाईल. बुधवारच्या सेशनची जी लिंक आहे ही सर्वांना त्यांच्या त्यांच्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुपमध्ये उपलब्ध करून दिली जाणार आहे. ही सेशन अजिबात चुकवू नका. या सेशनमध्ये आपल्याला लाईव्ह मार्केटमध्ये कशा प्रकारे विश्लेषण करायचं असतं, कशा प्रकारे मार्केटची मुवमेंट आधीच ओळखून त्यानुसार नियोजन करायचं असतं, या संदर्भात मी माझा अनुभव तुम्हाला शेअर करत असतो. त्यामुळे ही सेशन जेव्हा जेव्हा शक्य होतील तेव्हा लाईव्हच अटेंड करायचा प्रयत्न करा. जर शक्य नसेल तर त्याच लिंकवर क्लिक करून नंतर कधीही त्याचं रेकॉर्डिंग देखील तुम्ही बघू शकता. तर हे झालं लाईव्ह मार्केट सेशन विषयी. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या मंगळवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टी 50चा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. मी काल तुम्हाला दोन शक्यता सांगितलेल्या होत्या.
पहिली शक्यता अशी होती की मार्केटमध्ये आपल्याला आता एम पॅटर्न बनतोय असं दिसत होतं आणि जर समजा ही लेवल ब्रेक झाली असती तर म्हणजे 24,800च्या खाली टिकलं असतं तर आपल्याला एम पॅटर्नचं ब्रेकआउट आलं असतं आणि आपण खाली किती टार्गेट घेतलं पाहिजे, 1:1 कसं घेतलं पाहिजे आणि 1:2, 2.5 पर्यंत आपल्याला कसं घेता येऊ शकेल या संदर्भातली चर्चा केलेली होती. आणि हे कधी होतं, जर फ्लॅट किंवा थोडंसं गॅप अप ओपन होऊन सेलिंग आलं आणि 24,800ची लेवल जर खालच्या दिशेनं ब्रेकआउट झाली तर ह्या पद्धतीनं आपल्याला टार्गेटची अपेक्षा होती. त्याचबरोबर मी हे पण सांगितलं होतं की थोडीशी कमी शक्यता आहे, पण अशी शक्यता आहे की जर आपल्याला इथे सेलिंग आलंय, त्यानंतर इथे तेजी झाली आहे, परत सेलिंग आलंय, परत जर तेजी व्हायला लागली, फ्लॅट किंवा गॅप अप ओपन झालं आणि ह्या लेवलच्या वर जर टिकायला लागलं तर काय होऊ शकतं, तर आपल्याला आणखीन तेजी बघायला मिळू शकते आणि ती तेजी कोणत्या दिशेनं जाऊ शकते, 25,000च्या लेवलच्या आसपास जाऊ शकते. म्हणजे इथे साधारणपणे ह्या लेवलच्या आसपास 25,000ची लेवल आहे, 25,000च्या दिशेनं आपल्याला तेजी जाऊ शकते असं मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं. अर्थात वर जाण्याची शक्यता कमी आहे असं सांगितलं होतं, खाली जाण्याची शक्यता जास्त आहे, पण मार्केटमध्ये आपण कुठलीच गोष्ट गॅरंटीनं सांगू शकत नाही. आता मी खाली जाण्याची शक्यता जास्त का म्हटलं होतं आणि वर गेलं पण मी सांगितलेली शक्यता हळूहळू कशा पद्धतीनं बरोबर ठरणार आहे ह्याविषयीचं विवेचन आता आपण सांगणार आहोत. त्याबरोबर मी हे पण सांगितलं होतं की इथे आता ट्रायंगल पॅटर्न बनतोय, डिसेंडिंग ट्रायंगल पॅटर्न आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला काय होऊ शकतं, खालच्या दिशेनं ब्रेकआउट येऊ शकतं. मात्र प्रत्यक्षात गॅप अप ओपन झालं आणि आपण 25,000च्या दिशेनं वाटचाल सुरू केली. तर पहिल्या 3-4 कॅन्डलमध्येच, 3 कॅन्डलमध्येच इनफॅक्ट आपण हाय बनवला होता, 25,080च्या आसपास आपण हा हाय बनवला आणि त्यानंतर एक सडन प्रॉफिट बुकिंग आलं, बरोबर. ह्या लोच्या आसपास सपोर्ट घेऊन मग जे वर आलं त्यानंतर संपूर्ण दिवस आपल्याला लक्षात येईल की साईडवेज आपल्याला मुवमेंट बघायला मिळाली. कोणत्याही प्रकारची तेजी, कोणत्याही प्रकारची मंदी आपल्याला निफ्टीमध्ये नंतर दिसली नाही. आता हे झालं आज काय झालं, बरोबर. आता आपण बघणार आहोत की उद्या काय होऊ शकतं आणि त्यासाठी मी काय करतोय, ह्या सर्व ज्या लेव्हल्स आहेत ह्या सर्व लेव्हल्स काढून टाकतोय आणि उद्यासाठीचं त्याआधी आज आपल्याला टार्गेट किती मिळालं हे थोडंसं समजून घ्यायला लागेल. काल मी तुम्हाला शॉर्ट टार्गेटसाठी दाखवलं होतं, शॉर्ट पोझिशनसाठी टार्गेट दाखवलं होतं, लॉंग पोझिशनचं टार्गेट तुम्हाला कॅल्क्युलेट करायला सांगितलं होतं. साधारणपणे हा हाय ब्रेक झाल्यानंतर 24,900ची लेवल ब्रेक झाल्यानंतर आपण काय करणार होतो, आपण त्याच्यामध्ये एंट्री घेणार होतो. आणि साधारण हा जो डब्ल्यू पॅटर्न आहे तिथे कसं आहे, डब्ल्यू पॅटर्नमध्ये आपल्याला इथून सेलिंग झालं, इथून वर आलं, इथून परत सेलिंग होऊन जर वर जात असेल तर हा जो लो आहे त्याच्या थोडंसं खाली आपण स्टॉप लॉस ठेवतो, बरोबर. तर आपल्याला 1:1 टार्गेट ठेवायचं असतं आणि जास्तीत जास्त 1:1 झाल्यानंतर 1:1.5, 1:2, मग 1:2.5 इथपर्यंत आपण Intraday टार्गेट ठेवू शकतो. तर आता इथे आपल्याला त्यापैकी किती टार्गेट आली हे जर बघायचं असेल तर आपण इथे लावून बघूया. तर तुमच्या लक्षात येईल की इथे आपल्याला 1:2.14 म्हणजे पहिली 3 टार्गेट आली असं आपण म्हणू शकतो. तर पहिलं टार्गेट कुठलं होतं 1:1, दुसरं टार्गेट काय असतं 1:5, तिसरं टार्गेट काय असतं 1:2 आणि चौथं आणि शेवटचं टार्गेट काय असतं 1:2.5. तर इथे आपल्याला पहिली 3 टार्गेट आली, पुढचंही जवळपास आलं असं म्हणू शकतो, 2.14 पर्यंत आपलं गेलं होतं आणि त्यानंतर अचानक प्रॉफिट बुकिंग आपल्याला बघायला मिळालं. आता उद्या काय होऊ शकतं हे आता आपल्याला थोडंसं लक्षात घ्यायचं आहे. उद्या आपल्याला असं होऊ शकतं की इथून किंमत आणखीन खाली येऊ शकते आणि खाली येत असताना आपल्याला टार्गेट जे आहे 24,900, काल जे आपल्याला वाटत होतं ना, बऱ्याच वेळेला काय असतं मार्केटमध्ये मोस्ट ऑब्वियस मुवमेंट त्यावेळेला येत नाही, नंतर येते, तुमचा स्टॉप लॉस हिट करून येते. तर आपण Intraday साठी ट्रेड करत असल्यामुळे आपला काही स्टॉप लॉस हिट होण्याचा प्रश्न नाही. पण उद्या मला असं वाटतंय की 25,000च्या आसपास जे आपल्याला 25,001च्या आसपास जे क्लोजिंग झालंय तर तिथून खाली येत असताना 24,900, 24,850, 24,800 आणि 24,750 अशी टार्गेट आपल्याला खालच्या बाजूनं बघायला मिळू शकतील. पहिलं टार्गेट आहे, येण्याची शक्यता सर्वात जास्त आहे, ते आहे 24,900च्या आसपास. दुसरं आहे 24,850च्या आसपास. जर 24,850च्या खाली टिकलं तर मग थोडंसं सेल ऑन राईज होऊ शकतं आणि मग ही खालची टार्गेट जी आहे 24,800 आणि 24,750 ही येताना आपल्याला बघायला मिळू शकतात. त्यामुळे उद्या जास्त शक्यता अशी आहे की आपल्याला किंमत ओपनिंग नंतर खालच्या दिशेला येईल आणि आपल्याला ही टार्गेट्स बघायला मिळू शकतात. जर वर जाणार असेल तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायला लागेल, इथे आपल्याला कालच्यासारखंच किंवा ह्यापूर्वी ज्या पद्धतीनं आपण रेंज बाउंड मार्केटमध्ये ती रेंज जी असते ती डिफाईन करतो त्या पद्धतीनं तुम्ही इथे बघू शकता वरच्या बाजूला ही लेवल तुम्हाला किंवा ही रेंज जी आहे ही तुम्हाला इथे मी आता मुद्दाम काय करतोय डार्क ब्लॅक कलर वापरतोय म्हणजे आपल्याला समजायला सोपं जाईल. तर इथे आपल्याला ह्या ज्या दोन लेवल काढल्यात म्हणजे 24,938 खालच्या बाजूला आणि 25,024 वरच्या बाजूला, ज्या दिशेनं ब्रेकआउट येईल, समजा वरच्या दिशेनं ब्रेकआउट आलं तर काय होईल, एक हाय बनेल, त्यानंतर लेवल टेस्ट करायला खाली येईल आणि परत जर वर चालला तर मग आपल्याला याच्यामध्ये तेजी करायची. मंदीच्या बाबतीत सुद्धा थोडंसं तसं लक्षात ठेवायचं आहे, पण मंदी थोडीशी आपण स्ट्रॉंगली करू शकतो. 24,900चं पहिलं टार्गेट, 24,850चं दुसरं, असं करत करत 24,800 आणि 24,750 अशी आपल्याला चार टार्गेट खालच्या दिशेनं बघता येऊ शकतात. तर हे झालं निफ्टीसाठीचं विश्लेषण. आता आपण काय करूया, पुढे जाऊया आणि पुढे जाऊन बँक निफ्टीचा चार्ट ओपन करूया. बँक निफ्टीचा जो चार्ट आहे तो आपल्याला इथे मी ओपन केलेला आहे. बँक निफ्टीमध्ये सुद्धा तुमच्या लक्षात आलं असेल की वरच्या बाजूला आपल्याला ही जी लेवल होती ही लेवल इथे ब्रेक करायचा प्रयत्न झाला, खाली आलं, परत ब्रेकआउट दिलं, इथे साईडवेज झालं, या लेवलचा रिस्पेक्ट केला गेला, त्यानंतर एक बाउन्स आला, बाउन्स आल्यानंतर परत सेलिंग आलं, परत ह्या लेवलचा रिस्पेक्ट केला गेला आणि परत बाउन्स येऊन साईडवेज होत असताना आपल्याला बँक निफ्टी बघायला मिळते. बँक निफ्टीमध्ये सुद्धा जर तुम्ही काळजीपूर्वक बघितलं तर आता मी तुम्हाला काढून दाखवत नाही, पण साधारण 55,600च्या आसपास आणि खालच्या बाजूला बघितलं तर 55,400च्या आसपास आपल्याला या दोन लेवलमध्ये बँक निफ्टी अडकलेलं आपल्याला बघायला मिळते. जर काही कारणामुळे इथून खाली येणार असेल तर आपण काय बघू शकतो, आपण 55,200 पर्यंत किंमत खाली येताना बघू शकतो. तर अशा प्रकारचं आपल्याला चित्र आता सध्या इथे दिसतंय. आणि 55,200 ही लेवल ब्रेक केली तर 55,100 आणि 55,000 असे आणखीन सुद्धा दोन टार्गेट आपल्याला खालच्या दिशेनं बघायला मिळत आहेत. तर जर समजा 55,400च्या खाली टिकलं तर 55,200, 55,100 आणि 55,000 अशी तीन साधारण राऊंड फिगर मधली टार्गेट दिली आहेत, जेणेकरून तुमच्या मार्केट कुठपर्यंत, बँक निफ्टी कुठपर्यंत खाली जाऊ शकतं हे लक्षात येईल. तर हे झालं बँक निफ्टी विषयी. आता आपण पुढे जाऊया आणि सेन्सेक्सचा चार्ट बघूया. सेन्सेक्सचा चार्ट आपल्याला काय सांगायचा प्रयत्न करतोय हे समजून घेऊया. तर त्यासाठी मी सेन्सेक्सचा चार्ट इथे ओपन करतोय. इथे सेन्सेक्सचा चार्ट ओपन केला, ज्या पद्धतीनं आपल्याला निफ्टीमध्ये काल एम आणि डब्ल्यू पैकी काहीतरी एक होईल असं वाटत होतं, तसं इथे सुद्धा वाटत होतं आणि प्रत्यक्षात इथे एम पॅटर्न न होता इथे सुद्धा डब्ल्यू पॅटर्न आपल्याला बघायला मिळाला आणि एक खूप मोठी तेजी इथे झाली. आणि त्यानंतर जसं निफ्टीमध्ये झालं, खाली आलं, मग परत वर आलं, सावरलं आणि आता साईडवेज मुवमेंट बघायला मिळते. आता उद्यासाठी आपल्याला काय होईल, साधारणपणे वरच्या बाजूला ही लेवल आणि खालच्या बाजूला ही लेवल आपल्याला ह्या दोन लेवल अशा मार्क करून घ्याव्या लागतील आणि ज्या दिशेनं ब्रेकआउट येईल त्या दिशेनं एक मोठी मुवमेंट येऊ शकते असं आपल्याला लक्षात घ्यायला लागेल. तर हे झालं तीनही इंडेक्सचं विश्लेषण. आता आपण या व्हिडिओच्या अगदी शेवटच्या भागाकडे आलोय, मात्र काही महत्त्वाच्या सूचना तुम्हाला या भागामध्ये सांगायच्या आहेत. तर त्यासाठी मी तुम्हाला पुढच्या चार्टवर, पुढच्या स्लाइडवर घेऊन जातोय. इथे आपल्याला नवीन सदस्यांसाठी आणि जुन्या सदस्यांसाठी काही महत्त्वाच्या सूचना सांगायच्या आहेत. आता मी तुम्हाला इथे दाखवू इच्छितो की जर तुम्हाला Share Market Marathi या प्लॅटफॉर्मवर तुम्ही नवीन असाल आणि तुम्हाला Share Market Marathi या परिवारात सामील व्हायचं असेल तर तुम्हाला दोन मुख्य गोष्टी करणं आवश्यक आहे. ती म्हणजे शेअर मार्केट मराठीच्या व्हॉट्सअप, टेलिग्रामचे जे ग्रुप आहेत त्यापैकी एक कुठला तरी जॉईन करणं आवश्यक आहे. तसंच आपलं शेअर मार्केट मराठीचं ॲप जे आहे ते आपल्याला डाउनलोड करून इन्स्टॉल करणं आवश्यक आहे. ह्या दोन्हीची म्हणजे ह्या व्हॉट्सअप टेलिग्राम ग्रुपची, ॲपची अशा दोन्हीही लिंक आपण ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, तिथे जाऊन तुम्ही हे ॲप डाउनलोड करू शकता.
त्यानंतर जर तुम्हाला नवीन असाल आणि ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण कसं दिलं जातं याविषयी तुमच्या मनात उत्सुकता असेल तर आपण ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण 3 लेवलमध्ये देतो. पहिली लेवल आहे FreeCourse, दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुप आणि तिसरी लेवल आहे पेड कोर्स. तर फ्री कोर्सेसमध्ये आजचा जो व्हिडिओ बघताय हा फ्री कोर्सेसचा पार्ट होता. आज जे सकाळी लाईव्ह सेशन झालं आणि असं एक दिवस आड सातत्यानं लाईव्ह सेशन होत असतात, हा सुद्धा फ्री कोर्सचा पार्ट आहे. त्याचसोबत आपण तुमच्यासाठी 3 अतिशय उत्तम असे कोर्सेस बनवलेले आहेत आणि ते सुद्धा तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट उपलब्ध होतील. कोणकोणते कोर्सेस आहेत? पहिला कोर्स आहे ShareMarket starter course. ज्यांना शेअर मार्केटमध्ये नव्यानं सुरुवात करायची आहे, बेसिक कन्सेप्टपासून सुरुवात करायची आहे, त्यांच्यासाठी अतिशय उत्तम असणारा हा जो कोर्स आहे तो आपण फ्री ऑफ कॉस्ट करू शकता. त्यानंतर तुम्हाला बेसिक सर्व गोष्टी कळल्या की टेक्निकल अनालिसिस शिकायचं असेल तर टेक्निकल अनालिसिस कोर्स असा अतिशय उत्तम, ज्याच्यामध्ये साधारणपणे 15 एक तरी कॉमनली वापरले जाणारे इंडिकेटर कसे वापरायचे असतात, अतिशय डेडिकेटेडली त्याच्यामध्ये आपण सर्व माहिती सांगितलेली आहे. तर तुम्ही काय करू शकता, तो टेक्निकल अनालिसिस कोर्स करू शकता. त्याचसोबत आपला तिसरा कोर्स आहे मला ट्रेडर व्हायचा आहे. तर एकदा तुम्ही बेसिक कन्सेप्ट शिकलात, एकदा तुम्हाला अनालिसिस करता आलं की मग तुम्ही ट्रेडर कसं व्हायचं हे शिकून घेऊ शकता आणि त्याच्यासाठीचं संपूर्ण कोर्स तुम्हाला उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर हे झालं FreeCourse विषयी. FreeCourse विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर FreeCourse असे दोनच शब्द व्हॉट्सअपमध्ये टाईप करा आणि तो मेसेज या नंबरला पाठवून द्या. पाहिजे असेल तर ह्या स्क्रीनचा स्क्रीनशॉट सुद्धा काढून घेऊ शकता. आता तुम्हाला हे झालं FreeCourse विषयी. त्यानंतर जर तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल प्रीमियम ग्रुप विषयी तर प्रीमियम ग्रुप असा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि हा मेसेज या नंबरला पाठवून द्या. तुम्हाला प्रीमियम ग्रुपची संपूर्ण माहिती पाठवली जाईल. तुम्हाला ह्या दोन लेवल जर तुम्ही कंप्लीट केल्या असतील आणि तुम्हाला असं वाटत असेल की शेअर मार्केट मराठीचे कोर्सेस विकत घ्यायचे आहेत तर तुम्ही काय करू शकता, तुम्ही पेड कोर्सची माहिती विचारू शकता. तुम्हाला पेड कोर्सची माहिती पाहिजे असेल तर पेड कोर्स असा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि हा मेसेज या नंबरला पाठवून द्या. तुम्हाला सर्व पेड कोर्सेसची माहिती तिथे सांगितली जाईल. तुम्हाला जर आता पेड कोर्सची ॲडमिशन घ्यायची असेल तर ती तुम्ही डायरेक्टली ॲप थ्रू घेऊ शकता आणि ॲपमध्ये आपल्याला सर्व कोर्सेसच्या ॲडमिशनसाठीच्या लिंक उपलब्ध आहेत. त्याचबरोबर आपण एक मेगा कोर्स लॉन्च करतोय, तो ह्या महिन्यात मे महिन्यामध्ये लॉन्च करायचा असं माझी इच्छा होती, पण काही कारणामुळे आपल्याला तो लॉन्च करता आला नाहीये. तर ॲस्ट्रॉलॉजी, ॲस्ट्रॉनॉमी, टेक्निकल अनालिसिस आणि मॅथमॅटिक्स या चार शास्त्रांवर आधारित जो कोर्स आहे हा जून महिन्याच्या पहिल्या 15 दिवसामध्ये आपण लॉन्च करतोय आणि त्या कोर्सची सर्व माहिती लवकरच ग्रुपमध्ये दिली जाणार आहे. तर हे झालं आजच्या या व्हिडिओविषयी. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला?
जर आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या लगेच व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ बघून झाल्यानंतर तुमच्या ज्या काही शंका असतील, प्रश्न असतील तर ते तुम्ही अवश्य कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसंच आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.